नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या अमरावती जिल्ह्यात CHANDUR रेल्वेमध्ये चक्क महिला धडकल्या नगरपरिषदवर. नगरपरिषद महिला धडकल्या आहे. जवाब दो आंदोलन, मुख्याधिकारी उत्तर द्या, मुख्याधिकारी उत्तर द्या, एक ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेले आहे आणि आतपर्यंत ह्या संपूर्ण महिला आतमध्ये बसलेल्या आहे आणि हे चक्का आंदोलन नगरपरिषद CHANDUR रेल्वे या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी संपूर्ण शेकडोच्या वर महिला या ठिकाणी दाखल झालेल्या आहे. तर आपण जाणून घेऊया महिलांपासून नेमकी काय समस्या आहे. आज तुम्ही नगरपरिषद संपूर्ण महिला धडकल्या, काय सांगा?
मसनभूमीचे आंदोलन आहे आमचे, याच्याबद्दल आलेलो आहे आम्ही. आणि मागं 5 तारखेला आले होते, उपोषणाला बसले होते, त्यांनी ऐकलेच नाही, तारखा तारखाच देते. 15 ऑगस्टला बसले उपोषणाला.
नेमकं समस्या कोणती समस्या होती?
दुकान हटवायचे आहे चिकन मटनचे, स्मशानभूमीचे.
दुकान आहे आमच्या शमशान भूमीपाशी मटणाचे दुकान आहे, ते आम्हाला हटवल्या पाहिजे. हटवण्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे. आम्हाला 5 तारखेला उठवण्याची आश्वासन नोटीस दिली होती. अद्याप आमचे हे दुकानं उठल्या गेले नाही.
15 ऑगस्टला आम्ही उपोषणाला इथे बसलेलो होतो. मी प्रफुल्ल मक्केश्वर, पंचवीस स्पोर्टिंग क्लब अध्यक्ष, मिलिंदनगर, CHANDUR रेल्वे. मागील 15 ऑगस्टला आम्ही इथे बौद्ध मशानभूमीजवळ दुकानं हटवण्यासाठी, अतिक्रमण हटवण्यासाठी उपोषणाला बसलेलो होतं. त्या उपोषणामध्ये 15 ऑगस्टला आम्हाला माननीय शिवसाहेबांनी लेखी हमीपत्र दिलेलं होतं की 5 सप्टेंबरपर्यंत आम्ही हे दुकानं हटवण्यात येईल. त्यानंतर 5 तारीख झाल्यानंतरसुद्धा ते दुकानं अद्याप हटले नाही. त्यानंतर आम्ही 6-7 तारखेला सुद्धा शिवसाहेबांना भेटायला आलो. आतापर्यंत का बरं हटवले नाही सर? सर फक्त आम्हाला आश्वासन देत गेलेले आहे. अखेर आमच्या एरियामधल्या महिलांनी हा विचार केला की बाबा आतापर्यंत आपण फक्त आंदोलनच केलं, पण आता काहीतरी वेगळं करावं, यासाठी या महिला इथं आलेल्या आहे. आणि ह्या महिलाची मागणी हेच आहे की बाबा आजच्या आज ते जर दुकानं आपल्या मशानभूमीजवळ जर दुकान जर हटले नाही तर आम्ही इथे दिवसभर हटणार नाही. तरी पण आम्हाला आज माननीय श्री वीरेंद्रभाऊ जगताप माजी आमदार यांनी आज आम्हाला इथं एक नवीन प्रकारचं मार्गदर्शन दिलं. तसेच शिवसाहेबांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे की येणाऱ्या 4/10/2024 पर्यंत हे अतिक्रमण आम्ही हटवणार आहोत.
या इकडे काही
संदर्भ या विषयान्वये आपणास कळण्यात येते की बौद्ध स्मशानभूमीच्या समोर असलेले अतिक्रमण दिनांक 4/10/2024 पर्यंत हटवण्यात येईल अशी हमी देण्यात येत आहे. तरी आपणास मी विनंती करतो की नगरसमोर सुरू असलेले आंदोलन तुर्तास स्थगित करावे.
आज ज्या महिला नगर परिषद धडकलेल्या आहे, काय सांगाल?
CHANDUR रेल्वे नगर परिषद हद्दीमधील बौद्ध स्मशानभूमीजवळ असलेली मांस विक्रेते म्हणजे कोंबड्या, मासोळ्या, बकरे यांचं खराब होणारं किंवा फेकून देणारं मांस त्या स्मशानभूमीजवळ फेकल्या जात असल्यामुळं स्मशानभूमीमध्ये दहनासाठी, दफनासाठी आलेल्या नागरिकांना त्रास होत होतो, वास सुटत होता, कुत्र्यांची लढाई तिथं होत होती आणि त्याच्यामुळं 15 ऑगस्टला पंचशील स्पोर्टिंग क्लबचे पोरं उपोषणाला बसले होते. त्यांना मी भेटही दिली होती. तेव्हा सीओनी रायटिंगमध्ये दिलं होतं की आम्ही हे उपोषण हे अतिक्रमण 5 तारखेपर्यंत हटवतो आणि सार्वजनिक बांधकाम खात्यासोबत संपर्क साधून हे हटवण्यात येईल. परंतु नंतर त्यांनी महिनाभर काहीही कारवाई केली नाही. आज या घटनेला जवळपास 1.25 ते 1.5 महिना होतो आहे, परंतु आता मोठ्या संख्येनं महिला इथे येऊन बसल्या. 4 तासापासून यांचं हे आंदोलन सुरू आहे. तेव्हा मला आमच्या पंचशील स्पोर्टिंग क्लबचे मकेश्वर, आमचा वानखडे यांचे फोन आले. तेव्हा मी मध्यस्थाच्या भूमिकेतून सीओ साहेब मुंबईला आहेत, त्यांना विनंती केली, SDO मॅडमला विनंती केली, ठाणेदार साहेबांना विनंती केली की ह्या महिलांना अशा तऱ्हेनं 5-5 तास बसवून ठेवणं योग्य नाही आणि त्यांची मागणी रास्त आहे, न्याय्य आहे. उद्या त्याच्यामधून सामाजिक सद्भाव किंवा जातीय तणाव निर्माण होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून प्रशासनाने वेळेवरच त्याच्यावर दखल घेतली पाहिजे आणि त्यांच्या मागण्या रास्त असल्यामुळं त्याची दखल घेऊन त्यांना इतरत्र तेही मांस विक्रेते काही गावची गरजच भागवतात, परंतु त्यांना योग्य ठिकाणी जिथं कोणालाच त्रास होणार नाही अशा ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. त्यासाठी आपण
तुम्ही तहसीलदार मॅडमसोबत चर्चा केली असता काय?
तहसीलदार मॅडमसोबत चर्चा केली. तहसीलदार मॅडमनी आत्ता सीओ साहेबांनी पुन्हा जे रायटिंगमध्ये दिलेलं आहे, कारण प्रमुख सीओ नाही, प्रभारी सीओ आपल्यासमोर आहेत, त्यांनी जे लेखी देऊन यांना विनंती केली त्यानुसार हे आंदोलन आपण आज मागे घ्यायला त्या महिलांना विनंती केलेली आहे आणि 8 दिवसात हे अतिक्रमण काढतो असं लेखी आश्वासन सीओनी दिल्यामुळं विनाकारण शेवटी ताणण्यात अर्थ नाही, तुटेपर्यंत ताणण्यात अर्थ नसतो. आंदोलनाचे टप्पे असतात आणि असं पुन्हा जर 8 दिवसात त्यांनी हटवलं नाही तर याहीपेक्षा मोठं आंदोलन पूर्ण तालुक्यातली लोक सुद्धा आमच्या भावनेशी सहमत आहेत, ते सुद्धा इथे येऊन आंदोलन करतील, मोठ्या हजारोंच्या संख्येनं गोळा होतील. ही वेळ प्रशासनाने यांच्यावर आणू नये, आमच्यावर आणू नये अशी अपेक्षा आहे. साहेब, मी तुमचा स्पीकर ऑन करतो. 50-60 महिला, 50-60 माणसं आहे. माझ्यासमोर वासनिक साहेब आहे, प्रशासन अधिकारी, आपला राहुल इंगळे आहे आणि सगळे मंडळी आहे. मी स्पीकर ऑन करतो. जे मला तुम्ही सांगितलं रस्त्यात ते या महिलांना सांगा. हॅलो,
हॅलो.
हा साहेब सांगा.
साहेब, आपण प्रशासनातर्फे या 7 दिवसात त्यावर कारवाई करणारच आहे.
बर,
ऑलरेडी याच्यावर एक मीटिंग झाली होती.
हा, कोणाकोणाची?
जो ठाणेदार, SDO madam होत्या, ठाणेदार साहेब होते, PWDचे नव्हते, पण त्यांना आपण नोटीस द्यायला सांगितलं होत्या, त्यांनी नोटीस दिल्याही होत्या.
बर,
आणि या पुढच्या हप्त्यात त्याच्यावर ऍक्शन होऊन जाईल.
हो, नाही तुम्ही 7 दिवसात अतिक्रमण, मी आता खरं या मॅडमशी बोललो, आता SDO madam असतील ऑफिसला तर जाऊन येतो आम्ही दंडाधिकारी म्हणून, त्यातल्या 2 महिला प्रतिनिधी 4 पूर्वांचे घेऊन तिथं तहसीलदार असल्या तर तहसीलदार, ठाणेदार आणि असल्या तर खरं या मॅडम बहुतेक त्या येणार आहे. त्यांना विचारून एकदा पुन्हा तिथून तुमच्याशी फोनवर बोलतो. तुम्ही सर्वांसमक्ष जर आश्वासन दिलं की 7 दिवस आणि खरे या मॅडमनी सुद्धा दोघांनी मिळून जर आश्वासन दिलं तर हे इथून उठतील. मला असं वाटतं असं 50-60 महिलांना बसवून सार्वजनिक विषयावर, आणि त्यांचा विषय अत्यंत बरोबर आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे या महिलांना सांगा आणि त्यांना विनंती करा की आपापल्या घरी जा म्हणून.
नाही, ऑलरेडी ऍक्शन प्रपोज केली होती सर आपण त्याच्यावर.
हो
थोडंसं गणपती गणेशोत्सव होता, त्यामुळे थोडंसं राहिलं.
हो
ते ऑलरेडी आपण दुकान आयडेंटिफाय केलेले आहेत, नोटिसेस PWD मार्फत गेल्यात. नेक्स्ट वीक मध्ये त्याच्यावर तशी ऍक्शन होईलच सर, ही माझी हमी आहे आपल्याला.
हो, मला न करण्यापेक्षा या महिलांना हमी द्या ना. मी 5 तारीख, त्यांचं म्हणणं आहे 5 तारखेचीच हमी होती, आम्हाला इथे येऊन बसायचं कामच पडायला नव्हतं.
5 तारखेला हमी होती ना, 5 तारखेला हटवणार तुम्ही.
हा विषय सार्वजनिक आहे आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून तुम्ही ह्या 20 तारखेच्या 5 तारखेच्या आधीच ऍक्शन, तेव्हा गणपती नव्हते, तेव्हा दुर्गादेवी नव्हती, तेव्हा सार्वजनिक सण नव्हते, तेव्हा करू शकले असते ना. कारण तुम्ही तर 15 तारखेला जे पत्र दिलं, एक तर 15 ऑगस्टला उपोषणाला बसायचं कामच राष्ट्रीय सण आहे तो, मग तुम्ही त्याच्यात पुन्हा 20 दिवसाची मुदत मागितली, त्याच्यानंतर पुन्हा 20 दिवस होऊन गेले, म्हणून 1.5 महिन्यात आपल्याकडून कारवाई झाली नाही, म्हणूनच ह्या मंडळी सगळे इथे येऊन बसले ना. आज काय चित्र आहे तुमच्या नगर परिषदची, जिल्हाभर बदनामी आहे तुमच्या. बरं, तुमच्याकडे एकच नगर परिषद आहे, तुमच्याकडे काही 3-3 नगर परिषद नाही आहे. तुम्ही तरुण आहात, तुम्ही तर ताकदीनं काम केलं पाहिजे.
ही अपेक्षा तुमच्याकडून गैर आहे का सांगा आमची?
काय अपेक्षा
तुम्ही महिलांना काल त्यांनी तुम्हाला पुन्हा पत्र दिलं की बाबा अतिक्रमण हटवण्याबाबत आम्ही 26 तारखेला पुन्हा उपोषण करणार आहे म्हणून. आता त्यांना विनंती करा का मी 8 दिवसात किंवा 7 दिवसात हे अतिक्रमण हटवून देतो, तुम्ही उपोषण सोडून शांतपणे घरी जा, अशी विनंती महिलांना करा. काय ऐकून राहिला?
या 7-8 दिवसामध्ये त्याच्यावर कारवाई.
हे थांबा ना, ऐकून घ्या ना, ऐकून थांबा, शांत राहा, साहेबाचं ऐकून तर घ्या.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
हा साहेब बोला ना.
प्रशासनातर्फे त्या 7-8 दिवसामध्ये त्याच्यावर कारवाई होईल. ऑलरेडी प्रपोजल्स आहे आपली कारवाई.
मग हे प्रशासन अधिकाऱ्यांना लिहून द्या ना म्हणा यांना की 8 दिवसात कारवाई होईल म्हणून. तुमचं पहिलं पत्र आहेच ना, त्याला संदर्भ देऊन, नाही तर हे हटत नाही म्हणते ना साहेब.
मी मी त्यांना सांगतो.
एक मिनिट जोरात बोला. हट.
आश्वासन कोठे आहे ते सगळं आम्हाला यकीन नाही आहे. आश्वासनावर यकीन नाही आहे आम्हाला. आता किती जण बोलून राहिले. तो मुलगा सांगून गेला मला आश्वासन
आता ऐकलं ना, ऐकलं ना, आता काय करा सांगा. तुम्ही 8 दिवसात अजून थांबायला तयार आहो ना आम्ही, पण तुम्ही जर स्वतः तुमच्या प्रशासन अधिकाऱ्यांना लिहून द्यावं, जबाबदार अधिकाऱ्यांना.
सांगतो सर.
हा हे बोला वासनिक साहेब, अशी बोला. हे स्पीकरही ऑन आहे बरं तुमचा.
Yes sir.
थांबा थांबा.
Hello sir.
OS म्हणून एक पत्र देऊन द्या त्यांना, त्यांच्या मागणीच्या अनुषंगाने 8 दिवसामध्ये कारवाई करण्यात येईल.
ओके सर, ठीक आहे.